जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचे असणारे चाळीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे जे सर्व प्रश्न आहेत ते आपल्याला पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचे रिव्हिजन म्हणून घेण्यात आलेले प्रश्न आहेत. यामध्ये मुख्यतः आपण जेवढे काही प्रश्न घेतलेले आहेत ते पोलीस भरतीचे प्रीव्हियस क्वेश्चन असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच नुसार किती दिवसात माहिती देणे आवश्यक असते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. माहितीचा अधिकार कायदा जो आहे दोन हजार पाचचा, तर त्यानुसार किती दिवसामध्ये माहिती देणे हे बंधनकारक आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तर तीस दिवसाच्या आत माहिती देणं जे आहे ते बंधनकारक आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सम्राट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणते असेल? मित्रांनो, हा प्रश्न टी सी एस मध्ये सुद्धा आपल्याला खूप वेळा विचारण्यात आला होता. तर सम्राट या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप जे आहे ना, तर हे ऑप्शन क्रमांक तीन, तर सम्राज्ञी होणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये लक्षात घ्यायची एक गोष्ट आहे पहा की संस्कृतमधून मराठीत आलेल्या नामांच्या स्त्रीलिंगी रूपे ई हा प्रत्यय लागून येतो, म्हणजे सम्राट, सम्राज्ञी, श्रीमान, श्रीमती हे आपले उत्तर होणार आहेत. पर्याय तीन. यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचे समाधीस्थळ कोणत्या नावाने ओळखले जाते? आतापर्यंत हा आपल्याला प्रश्न जवळपास आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. महात्मा गांधीजी यांचं समाधीस्थळ कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर राजघाट या नावानं ओळखलं जातं महात्मा गांधी यांचं समाधीस्थळ. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता पहा पुणे जिल्ह्यासाठी, आणि हाच प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता पहा ठाण्यासाठी. तर महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचं जे मुख्यालय आहे तर ते आहे पुणे या शहरामध्ये. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एक देश एक निवडणूक या विधेयकासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार चोवीस वरती विचारण्यात आलेला आहे. एक देश एक निवडणूक हे जे विधेयक आहे विधेयक आहे याच्या संदर्भात स्थापन करण्यात आलेली एक संयुक्त समिती आहे किंवा संसदीय समिती आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचे अध्यक्ष आहेत पर्याय क्रमांक चार, तर भर्तृहरी मेहताब हे त्याचे अध्यक्ष आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात जास्त वाघांची संख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? पहा, सर्वात जास्त वाघांची संख्या आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, काही विद्यार्थी उत्तर देतात त्याचं पहा महाराष्ट्र, तर लक्षात ठेवायचं सर्वात जास्त वाघ जे आहेत ना तर हे पर्याय क्रमांक एक तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये स्थित आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवायचे कर्नाटक हे उत्तर जे आहे हे देखील उत्तर चुकीचं आहे. आपण हा प्रश्न कम्युनिटीमध्ये घेतला होता, त्यामध्ये जवळपास सत्तर टक्के विद्यार्थी चुकीचं उत्तर देत होते. तर आपल्या भारतामध्ये सर्वाधिक वाघांची संख्या जी आहे ही मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भाषे भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शब्दाला डॅश म्हणतात. पहा, भाषा जी आहे त्याचं स्पष्टीकरण करणारा जो शब्द आहे तर त्याला काय म्हटलं जातं? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर त्याला व्याकरण म्हणजेच काय तर ग्रामर असं म्हटलं जातं. कशाला? भाषेचं स्पष्टीकरण करणारा शब्द तो असतो व्याकरण. यामध्ये एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे पहा, भाषेची देवाणघेवाण म्हणजेच भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत आणि असे जे नियम आहेत त्या नियमांना व्याकरण असं म्हणतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न आठवा आहे, भारतातील जंगली गाढवांचे एकमात्र घर कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी पहा, जंगली गाढवांचं एकमात्र घर, घर म्हणजे काय तर या ठिकाणी शब्द आहे पहा ठिकाण. तर जंगली गाढव जे आहेत हे आपल्या भारतामध्ये कोणत्या ठिकाणी आढळतात तर ते आढळतात पर्याय क्रमांक दोन, तर कच्छचे जे छोटं रण आहे त्यामध्ये आढळतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशासोबत केलेल्या सेंद्रिय उत्पादनासाठी परस्पर ओळख करार जुलै दोन हजार चोवीस मध्ये लागू झालेला आहे? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. दोन हजार चोवीसला जी भरती झाली त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. तर कोणत्या देशासोबत केलेला सेंद्रिय उत्पादनासाठी एक परस्पर ओळख करार आहे तो जुलै दोन हजार चोवीस मध्ये लागू झाला आहे, तर तो देश असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर तैवान या देशासोबत. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? प्रश्न आहे दोन हजार चोवीसच्या करंट अफेअर्सवरती. आपण येणाऱ्या काही दिवसातच दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्स जे असणार आहे पूर्णपणे एका वर्षाचं घेणार आहोत. तर महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापती राम शिंदे यांची निवड करण्यात आली होती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, ख्रिश्चन धर्माची स्थापना भारतामध्ये सर्वात प्रथम कोणत्या राज्यात झाली होती? या ठिकाणी प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा, जो ख्रिश्चन धर्म आहे, ख्रिस्ती धर्म, तर याची सुरुवात जी आहे किंवा या धर्माची स्थापना जी आहे ती आपल्या देशातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात आधी झालेली आहे? तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक एक, तर केरळ या राज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा ख्रिस्ती धर्म जो आहे तो स्थापन झाला होता. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. या ठिकाणी वाक्य लक्षात ठेवायचंय, पंकज लांब दोरी आणायला गेला आणि दुसरं वाक्य काय आहे, पंकज दोरी आणायला लांब गेला. तर या दोन वाक्यामध्ये लांब हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, म्हणजे हा शब्द कॉमन आहे, पण दोन्हीही वाक्यामध्ये या शब्दाचा अर्थ वेगवेगळा होतो. म्हणजे आपल्याला दोन्ही वाक्याचं सांगायचं आहे की एकामध्ये काय म्हणून वापरला गेला आणि दुसऱ्यामध्ये लांब हा शब्द काय म्हणून वापरला गेला. तर या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे, तर पहिल्या वाक्यामध्ये विशेषण आणि दुसऱ्या वाक्यामध्ये क्रियाविशेषण. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. तर ते उत्तर नेमकं कसं आलं पहा. सर्वात पहिल्यांदा नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात आणि क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असं म्हणतात. पहिल्या वाक्यात लांब हा जो शब्द आहे हा दोरी या नामाचं विशेषण आहे आणि हे जे दुसरं वाक्य आहे तर दुसऱ्या वाक्यामध्ये लांब हा जो शब्द आहे तर हा गेला या क्रियापदाचं विशेषण आहे. म्हणजे पहिलं वाक्य जे आहे यामध्ये विशेषण म्हणून वापरण्यात आला आणि दुसऱ्या वाक्यामध्ये क्रियाविशेषण म्हणून वापरण्यात आला आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आदिवासींना विशेष सवलती व दर्जा देणारा पेसा कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न हे दोन ते तीन वेळा विचारण्यात आले होते. पहा, जो पेसा कायदा आहे तर हा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला, तर याचा अर्थ काय आहे की याचा म्हणजे की याचा संदर्भ कशासोबत येतो, जे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे आदिवासी आहेत तर त्यांना विशेष दर्जा किंवा विशेष सवलती देण्यासाठी एक पेसा नावाचा कायदा आहे, तर तो कायदा कोणत्या वर्षी लागू झाला आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तर एकोणीसशे शहाण्णव या वर्षी पेसा हा जो कायदा आहे तो लागू करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कांदे व बटाटे यासारख्या भाज्यांना कोंब येऊन ते नासू नयेत यासाठी डॅश किरणांचा मारा केला जातो. या ठिकाणी आपल्याला किरणांचा म्हणजे काय, तर रेज कशाची, तर कांदे आणि बटाटे हे जे काही फळ आहेत किंवा ह्या ज्या भाज्या आहेत तर यांना कोंब फुटून ते खराब होऊ नये त्यासाठी त्यांच्यावरती एक रेज सोडली जातात, तर ते रेज असतात पहा पर्याय क्रमांक एक, तर गॅमा किरण म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, गॅमा रे त्याच्यावरती सोडले जातात. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील घरचोला साडीला भौगोलिक संकेत म्हणजे जी I tag प्राप्त झालेला आहे? ही जी आहे घरचोला ही कोणत्या राज्यामध्ये साडी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर गुजरात या राज्याची ती साडी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कोकण बहाडोली ही जात खालीलपैकी कोणत्या फळझाडाची जात आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आपल्याला कृषी विभागासाठी सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली एक कोकण बहाडोली नावाची एक जात आहे, तर ती कोणत्या फळझाडाची आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तर जांभूळ या झाडाची ती जात आहे पहा कोकण बहाडोली. ऑप्शन क्रमांक तीन उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा. वरील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य लक्षात ठेवायचे, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा किंवा उभा राहा, तर यातील वाक्य जे आहे याचा क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक चार, तर हे आज्ञार्थी क्रियापद असणार आहे. याच्याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स पहा. तर आज्ञार्थी क्रियापद म्हणजे काय आहे? क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, सल्ला किंवा उपदेश, मागणी, सौम्य आज्ञा आणि अनुमोदन आज्ञा याचा बोध जर होत असेल तर त्याला आज्ञार्थी क्रियापद असं म्हटलं जातं. आणि हे जे आपल्याला दिलेलं वाक्य आहे यामध्ये एक आज्ञा सांगितलेली आहे, म्हणजेच याचा आज्ञेचा बोध होतो, म्हणून हे आज्ञार्थी क्रियापदाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र केसरी या वृत्तपत्राची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? महाराष्ट्र केसरी हे जे वृत्तपत्र आहे याची सुरुवात कोणी केली होती? तर या वृत्तपत्राची सुरुवात केली आहे पहा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी. या ठिकाणी अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता पहा एम पी एस सी मध्ये. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी महाराष्ट्र केसरी या वृत्तपत्राची सुरुवात केली, पण ती कोणत्या वर्षी केली होती हे आपल्याला कमेंट करून मला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, समाजाला नैसर्गिक संसाधनांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असलेली जमीन, क्षेत्र आणि तिच्या कचऱ्याची विल्हेवाट हे डॅश म्हणून संबोधले जाते. हा प्रश्न आपल्याला विचारला आहे पहा पर्यावरणावरती आधारित. तर प्रश्न परत एक वेळा समजावून घ्या. प्रश्न काय आहे? समाजाला नैसर्गिक संसाधनांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असलेले जमीन क्षेत्र आणि तिच्या कचऱ्याची जी विल्हेवाट आहे त्याला काय म्हणून ओळखलं जातं? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर परिस्थितिकीय पदचिन्ह म्हणून त्याला ओळखतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, खालील वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी वाक्य पहा, सरावात सातत्य म्हणजे हमखास यश. तर या वाक्यामध्ये म्हणजे हा जो शब्द आहे तर हा अधोरेखित केलेला शब्द आहे, तर हा कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार असेल?
या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय असेल. या ठिकाणी याचे काही पॉइंट्स पहा. तर या उभयान्वयी अव्ययामध्ये मागील शब्दाचा खुलासा किंवा एखाद्या शब्दाचं स्वरूप किंवा एखाद्या वाक्याचं गौण वाक्यात दिलेलं असतं. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जगामध्ये सर्वात पहिली मध्यवर्ती बँक कोणत्या देशात स्थापन करण्यात आली होती? पहा, जगातील पहिली मध्यवर्ती बँक ही कोणत्या देशामध्ये स्थापन करण्यात आली होती? ही करण्यात आलेली आहे पर्याय क्रमांक एक, तर स्वीडन या देशामध्ये. लक्षात ठेवायचे, स्वीडन हा जो देश आहे या देशामध्ये जगातील सर्वात पहिली मध्यवर्ती बँक जी आहे ती स्थापन करण्यात आली होती. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याचा अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास तो कोणता अलंकार होतो? मित्रांनो, मराठी व्याकरणावरती खूप वेळा प्रश्न असे विचारण्यात आलेले आहेत. पहा, त्यातीलच हा एक प्रश्न आहे आणि आपण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक प्लेलिस्ट दिली आहे, त्यामध्ये आपण जशाच तसे मराठी व्याकरण जे असणार आहे ते टॉप बेसपासून ते हार्डपर्यंत सर्व असे प्रश्न त्या ठिकाणी घेतलेले आहेत. या ठिकाणी पहा, एक अलंकाराचा आपल्याला प्रकार विचारलेला आहे. एखाद्या विषयाचं वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच्याच अर्थाचा एक दाखला किंवा एक उदाहरण दिलं जातं, तेव्हा तो कोणता अलंकार होतो? तर त्यावेळी लक्षात ठेवायचं तो दृष्टांत अलंकार होत असतो. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, तर पॉइंट्समध्ये पहा, दृष्टांत अलंकार म्हणजे काय? तर एखादा विषय पटवून सांगण्यासाठी दिलेला दाखला त्याला दृष्टांत अलंकार म्हणतात. यामध्ये उदाहरण पहा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, हे त्याचं उदाहरण असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या भौतिकशास्त्रज्ञाने प्रकाश विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक जिंकलेलं आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि हे जे शास्त्रज्ञ आहेत तर ते भारतीय शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी भौतिकशास्त्रामध्ये प्रकाश विकिरणाच्या क्षेत्रासाठी नोबेल पुरस्कार जिंकला आहे. तर ते आहेत पहा ऑप्शन क्रमांक एक, तर सी व्ही रमन. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खरे खोटे, भाजीपाला, गप्पा गोष्टी हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? मित्रांनो, असे प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे आपण मराठी व्याकरणाचं स्पष्टीकरण देखील घेत आहोत. तर हे जे शब्द आहेत ना, तर हे शब्द आहेत द्वंद्व समासाचे उदाहरण. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा, खरे खोटे म्हणजे काय? खरे किंवा खोटे, वैकल्पिक द्वंद्व समास. भाजीपाला, भाजीपाला, मिरची, कोथिंबीर यासारख्या इतर वस्तू त्या असतात समाहार द्वंद्व समास. आणि गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी वगैरे करणे ते असतं समाहार द्वंद्व समास. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याने देशातील पहिल्या धान्य एटीएमचं उद्घाटन केलेलं आहे? कधी? ऑगस्ट दोन हजार चोवीस यावर्षी खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्याने देशातील पहिल्या धान्याचं एटीएमचं उद्घाटन केलं आहे? उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक एक, तर ओडिशा या राज्याने दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये धान्याचं पहिलं एटीएम जे आहे हे सुरू केलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, प्राण्यांच्या शरीरातील जीवनक्रिया आणि हालचाली नियंत्रित करणाऱ्या रासायनिक पदार्थांना डॅश असे म्हणतात. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आपल्याला सातवीच्या विज्ञानावरती हा प्रश्न घेतलेला आहे आणि अशा पद्धतीचे जेवढे काही स्टेट बोर्डचे महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत विज्ञानावर आधारित ते देखील आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर प्राण्यांच्या शरीरातील जीवनक्रिया व हालचाली नियंत्रित करणाऱ्या रासायनिक पदार्थांना काय म्हणतात? तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक तीन, तर मेरुरज्जू त्याला म्हणतात. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र संस्था ही कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? पहा, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र संस्था कोणत्या शहरामध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर पुणे या शहरामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अखिल भारतीय हरिजन सेवक संघ या संघटनेचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? अखिल भारतीय हरिजन सेवक संघ, तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर महात्मा गांधीजी यांनी स्थापन केलेली यांनी स्थापन केलेली एक संघटना आहे जिचं नाव आहे अखिल भारतीय हरिजन सेवक संघ. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताने हैतीमधून आपल्या नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवले होते? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना हा आपल्याला जवळपास आतापर्यंत दोन वेळा विचारण्यात आला होता. भारताने हैतीमधून आपल्या नागरिकांना सेक्युरपणे म्हणजे सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी एक ऑपरेशन राबवलं होतं, तर ते ऑपरेशन कोणतं आहे? तर ते ऑपरेशन आहे ऑप्शन क्रमांक एक, तर ऑपरेशन इंद्रावती. पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे, उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपल्याला महत्त्वाचे पाचशे पेक्षा जास्त जर समानार्थी शब्द पाहायचे असतील त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द काय असणार आहे? तर प्रगती हा त्याचा समानार्थी शब्द येईल. या वाक्यामध्ये पहा, उन्नतीसाठी अवनती हा विरुद्धार्थी शब्द आहे आणि यामध्ये उन्नतीमध्ये प्रगती, उत्कर्ष, विकास हे त्याचे समानार्थाचे शब्द आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकतीस आहे, जागतिक विद्यापीठ क्रमवारी एशिया दोन हजार पंचवीस यामध्ये कोणती संस्था भारतीय संस्थांमध्ये अव्वल स्थानी आहे? या ठिकाणी जेवढे काही I I T colleges आहेत तर त्यांचा एक सर्वे झाला होता जागतिक विद्यापीठ क्रमवारी एशिया दोन हजार पंचवीस, तर यामध्ये कोणती संस्था भारतीय संस्थांमध्ये सर्वात पहिल्या क्रमांकाची ठरली आहे? तर ती ठरलेली आहे I I T Delhi. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम हा कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आला? तर त्याचं वर्ष आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी तो अंमलात आणण्यात आला आहे. पर्याय क्रमांक दोन योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पोलीस कॉन्स्टेबल पदावरील व्यक्तीची पदोन्नती झाल्यावर कोणते पद मिळते? पहा, पोलीस कॉन्स्टेबल जे असतो त्याचं प्रमोशन ज्यावेळी होतं तर त्यावेळी त्याचं प्रमोशन झाल्याच्या नंतरचं पद जे असतं तर ते कोणतं असतं? तर ते असतं पहा हेड कॉन्स्टेबल. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, South East Asia Treaty Organisation, त्याला आपण सिटो म्हणतो, या जागतिक संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहा, सिटोचा आपल्याला फुल फॉर्म एक वेळा विचारण्यात आला होता. सिटोचा फुल फॉर्म काय आहे? South East Asia Treaty Organisation. या जागतिक संघटनेची जी स्थापना आहे तर ही स्थापना करण्यात आलेली आहे एकोणीसशे चोपन्न या वर्षी. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता वायू प्राण्या पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? पहा, कोणता असा गॅस आहे जो पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात कारणीभूत आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक तीन, तर नायट्रोजन हा वायू. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी साधा भूतकाळ असलेले वाक्य कोणते आहे? पहा, साधा भूतकाळातलं आपल्याला वाक्य विचारलं आहे आणि साध्या भूतकाळात वाक्य काय आहे? मी पुस्तक वाचले हे जे आहे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. या ठिकाणी पहा, पाऊस सुरू होता हा अपूर्ण भूतकाळ आहे. मी पुस्तक वाचले हा साधा भूतकाळ आहे. आई मंदिरात जाऊन येईल हा पूर्ण भविष्यकाळ आणि पाऊस सुरू होऊ शकतो हा साधा भविष्यकाळ. या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये महानगर नियोजन समितीची स्थापना व कार्य निश्चित करण्यासाठी डॅश या वर्षी एक कायदा संमत करण्यात आला आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे पहा, कारण ही योजना का स्कीम किंवा एक कायदा जो आहे त्यावरती हा प्रश्न आधारित आहे. प्रश्न परत एक वेळा पहा, महाराष्ट्रामध्ये महानगर नियोजन समितीची स्थापना व कार्य निश्चित करण्यासाठी कोणत्या वर्षी एक कायदा संमत करण्यात आला होता? तर ते वर्ष आहे पहा एकोणीसशे नव्याण्णव साली. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, कोणत्या राज्याने शेतकरी समाजापर्यंत डिजिटल सेवा पोहोचवण्यासाठी आश्रय शेतकरी सेवा केंद्रे सुरू केलेली आहेत? पहा, आश्रय सेवा केंद्रे ही जी आहेत तर ही केरळ राज्य सरकारने सुरू केलेली आहेत. याचं टार्गेट काय आहे किंवा याचा एम काय आहे? तर शेतकरी समाजापर्यंत डिजिटल सेवा सर्व्हिस पोहोचवण्यासाठी आश्रय या नावाचं शेतकरी सेवा केंद्र जे आहे हे केरळ राज्याने सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी कामकाज पाहिलं होतं? जी आपली आर बी आय आहे, या ठिकाणी प्रश्न आपल्याला एक विचारला जातो, आर बी आयची स्थापना कधी झाली? तर लक्षात ठेवा एकोणीसशे पस्तीस या वर्षी झालेली आहे. आणि याच आर बी आयने अशी खालीलपैकी कोणते दोन देश आहेत की त्यांची मध्यवर्ती बँक म्हणून काही कालावधीसाठी कामकाज पाहिलं होतं? तर ते दोन देश आहेत पहा, पाकिस्तान आणि दुसरा देश आहे ब्रह्मदेश. लक्षात ठेवा, पाकिस्तान आणि ब्रह्मदेश या दोन देशांची मध्यवर्ती बँक म्हणून आर बी आयने कामकाज पाहिलं होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या विधानाचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, प्रयोग हा देखील मराठी व्याकरणातील इम्पॉर्टंट असणारा घटक आहे आणि याचं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक तीन, तर तो भावे प्रयोग आहे. यावरती काही महत्त्वाचा आपण स्पष्टीकरण पाहूया. दिलेल्या वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी असून ते स्वतंत्र आहे. म्हणजेच हे जे वाक्य आहे हे भाय भावे प्रयोगाचं वाक्य असणार आहे. कर्ता व कर्म या दोघांना प्रत्यय म्हणजेच काय तर भावे प्रयोग. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे असणारे चाळीस प्रश्न जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये इम्पॉर्टंट ठरणार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Satyashodhak Academy यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली आहे, त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देखील दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.